आत्ता आपण लव मेसेज चेक करणार आहोत. तुमची एनर्जी प्लस तुमच्या पार्टनरची एनर्जी काय राहणार आहे आपण चेक करूया. ओके, इथं दोघांचीही एनर्जी आपण चेक करणार आहोत. तुमची प्लस तुमच्या पार्टनरची एनर्जी काय आहे चेक करूया आपण. आत्ता तुम्ही कोणत्या कंडिशनमध्ये आहात, तुमचं रिलेशन कोणत्या थ्रू चाललेलं आहे आपण चेक करूया. ओके, ओके, ओके. गोष्टी पहिला ऐका, बघा आणि त्यानंतर डिसाईड करा. ओके, तुमच्या रिलेशनमध्ये कोणी इतरांनी सांगितलं आहे असं करू नका किंवा त्या रिलेशनमध्ये डिस्टन्स येईल असं काही करू नका. गोष्टी पहिला ऐका, व्यवस्थित बघा आणि तुम्हाला व्यवस्थित वाटल्या तरच त्या गोष्टी पुढे बोला. जर तुम्हाला कोणी सांगून असं जर तुम्ही रिलेशनमध्ये करणार तर रिलेशन थोडंसं तुमचा प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो, राईट? तुम्हाला तुमचं रिलेशन जर चांगलं ठेवायचं असेल तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी पण, जसं इथं आता कार्ड आलेलं आहे की तुम्हाला थोडंसं सावध राहायचं आहे. काही मिसअंडरस्टँडिंग तुमच्या थ्रू होतात आहे किंवा आजूबाजूचे लोक तुमच्याकडे तुमच्यामध्ये बोलून ते क्रिएट करू शकतात. ओके, काही गोष्टी त्याच्यामुळे मग कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात तुम्हाला, राईट? अशा काही गोष्टी झाल्या तर मग तुम्हाला तुमच्या रिलेशनमध्ये त्या गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. तसं न होण्यासाठी तुम्हाला सगळ्यांसोबत तर राहायचं आहे, पण म्हणतो ना, ऐकावे जगाचे आणि करायचं मनाचं आपलं, राईट? आपलं मन काय बोलतं आहे, आपले इंट्युशन आपल्यासाठी काय सांगतात आहे ते महत्त्वाचं आहे. आपलं अंतर्मन आपल्यासाठी काय बोलतं आहे आपल्या पार्टनरविषयी ते खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, राईट? नातं इतकं चांगलं ठेवा ना, एक असा बॉन्डिंग ठेवा ना की लोकांमध्ये जर गेलं तर ते चमकलं पाहिजे. ओके, कोणाच्यामुळं ते प्रॉब्लेममध्ये किंवा त्याच्यामुळं तो डिस्टन्स आला नाही पाहिजे तुमच्या नात्यामध्ये. नेहमी लक्षात ठेवा ही गोष्ट. आणखीन आपण चेक करणार आहोत की तुमच्यासाठी काय मॅसेज येतात आहे. लव कार्डमधून तुमच्या दोघांची फिलिंग इथं आपण आता चेक करणार आहोत की तुमच्यासाठी काय मॅसेज आहे तुमच्या पार्टनरकडून, तुमच्याकडून. कॉम्प्रोमाइज गोष्टी तेव्हाच कराव्या लागतात ज्यावेळेला तशी त्या नात्यामध्ये तडजोड करावी लागते. ओके, म्हणजे म्हणतो ना एखादं नातं फोर्सफुलीच आपण करतोय, आपल्याला त्या गोष्टीमध्ये हे नाही, तसं असेल तर क्लिअर बोला गोष्टी. ओके, कॉम्प्रोमाइज करायला यावं तशा वेळेमध्ये करू नका, इतरांचं ऐकू नका. तुमच्या नात्यामध्ये तुम्ही स्ट्रॉंगली उभं राहायला पाहिजे एकमेकांनी, एकमेकांसोबत. लव मेसेज काय येतात आहे बघूया. जेही माझे व्ह्युअर्स आहेत, एनर्जीज बघा तुमच्या. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? कार्ड घेऊया आपण अजून. ओके, बॉटमची एनर्जी चेक करूया. ओके, फ्युचरमध्ये बघताय एकमेकांना सोबत तुम्ही. ओके, फ्युचरमध्ये तुम्हाला वाटतं तुम्ही दोघांनी एकत्र राहावं, ते रिलेशन लाँग टाईम राहावं. ओके, मेसेज वाचते. You complete me in way I never knew possible. Okay, तुम्ही तुमच्या पार्टनरशिवाय पॉसिबल तुमची लाईफ करत नाही आहे किंवा पॉसिबलच नाही आहे तुम्ही. ओके, तुम्हाला माहीत आहे की मी परिपूर्ण नाही आहे माझ्या पार्टनरशिवाय, राईट? तुम्हाला तुमची आत्ताची सध्याची करंट एनर्जी आहे तुम्ही फील करता आणि तुमचा पार्टनर पण कदाचित तुमच्यासाठी ह्या फिलिंगमध्ये असू शकतो. ओके, कारण मी ह्या इथं दोघांची पण एनर्जीच चेक करते, पिक होते दोघांची पण energy. I feel at peace when I am with you. Yes, त्यांना ना तुमच्यासोबत वेळ घालवायचा आहे. ओके, वेळ हवा आहे त्यांना. एक म्हणतो ना, फील होते त्यांना की तुमच्यासोबत वेळ घालवायची गरज आहे किंवा वेळ घालवायला पाहिजे. ओके, असं काहीतरी ते त्यांचं एक म्हणतो ना विचार चालला आहे फक्त मनामध्ये. Our heart speak the same language. हो, तुम्ही म्हणतो ना प्रेमाची एक भाषा असते आणि ज्यात ते दोन व्यक्तींनाच ते समजू शकतं. ओके, ते लँग्वेज तुम्ही बरोबर एकमेकांची ओळखता, अंडरस्टँडिंग चांगले आहे तुमच्या दोघांमध्ये, right? I am giving a space, okay, space so we don't lose what we have. Actually काही गोष्टी ना तुमच्या नात्यामध्ये ना क्लिअर करा, राईट? मी तुम्हाला परत परत सांगते, कोणी इतर बोललं म्हणून करू नका. मग काय होतं ना की कॉम्प्रोमाइजमध्ये गोष्टी येतात आहे, राईट? तुमचं मन काय बोलतं आहे, तुम्हाला इंट्युशन काय ते देतं आहे, त्याच्यावर फक्त वर्क करा, त्याच्यावर फक्त लक्ष द्या, इतर गोष्टींकडे. मग काय होतं की त्या नात्यामध्ये बर्डन येतं, त्या नात्यामध्ये मग परत कॉम्प्रोमाइजसारखी वेळ येते. हां, तसं काही करू नका.
सगळ्या गोष्टी छान आहेत, फिलिंग चांगल्या आहेत, पण एवढ्या करेक्ट वाटत नाही आहेत आत्ता. ज्यांच्यापर्यंत हा मेसेज पोचणार आहे ना, अजून तितका करेक्ट मेसेज वाटत नाही आहे किंवा थोडंसं तुम्ही अजून त्या डिस्टन्समध्ये आहात, लॉंग लॉंग डिस्टन्समध्ये एखाद्या वेळी तुम्ही असू शकता असा मेसेज वाटतो आहे मला, की ज्या थ्रू मेसेज, लव मेसेज पण आलेले आहेत आणि हे पण मेसेज आलेले आहेत. त्याच्यामध्ये असं मला वाटतं की काहींची अजून सिच्युएशन अशी आहे की अजून तो डिस्टन्स आहे तुमच्या दोघांमध्ये आणि अजून त्या डिस्टन्समध्ये राहत आहे किंवा इतर कोणाचं तरी ऐकण्यामध्ये किंवा इतर कोणाचं तरी इंटरवल असल्यामुळे मध्ये तुमच्या दोघांमध्ये थोडंसं मग तुमचं दोघांचं रिलेशन थोडंसं बिघडलं जातं आहे. ओके, नेहमी ऐकलं जरी इतरांचं तरी आपल्या मनाला काय वाटतं आहे, आपल्याला डिसाईड काय करायचं, आपलं रिलेशन आपल्याला कसं स्ट्रॉंग ठेवायचं आहे, तो बॉन्ड कसा चांगला ठेवायचा आहे, याच्याकडे लक्ष द्या. ओके, आत्ताचा हा लव मेसेज तुमच्यासाठी होता. हा मेसेज कसा वाटला नक्की मला सांगा. Right, thank you so much.